हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator हा कोर्स चालू करणार आहोत. या कोर्समध्ये आपण संपूर्ण data entry ऑपरेटरचा सिलेबस पाहणार आहोत. यामध्ये data entry कशी करायची, त्याचे फायदे काय असतात, त्यानंतर तुम्हाला त्या data entry कोर्सच्या अगेन्स्ट जॉब कुठे मिळतो, त्यानंतर तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे जॉब करू शकता, यासारख्या सर्व गोष्टी आपण या कोर्समध्ये पाहणार आहोत. तर चला आजपासून स्टार्ट करूया या कोर्सला. यामध्ये आज आपण पहिले लेसन नंबर एक, basic concept of data entry operator पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण पाहूया data entry म्हणजे काय. आपल्याला दिलेला डेटा किंवा आपल्या जवळ असलेला डेटा हा ॲप्लिकेशन, सॉफ्टवेअर किंवा उपलब्ध असलेल्या सोर्समध्ये आवश्यकतेप्रमाणे टायपिंग करणे, भरणे किंवा तयार करणे यास data entry असे म्हणतात. म्हणजेच आपल्याजवळ जो डेटा आहे तो आपण सॉफ्टवेअर असेल किंवा ॲप्लिकेशन असेल किंवा अजून कोणताही सोर्स असेल, त्याप्रमाणे काय करायचं, त्यामध्ये आपल्या ज्याप्रमाणे हवा आहे तसा टाईप करायचा किंवा त्यात भरून ठेवायचा, यास काय म्हणतो आपण data entry करणे. म्हणजेच डेटा काय करायचा, टाईप करायचा जो आपल्याकडे अवेलेबल आहे तो. त्यानंतर येतो data entry चा उपयोग. आपल्याकडे असलेला हार्ड कॉपीमधील डेटा सॉफ्ट कॉपीमध्ये जतन करून ठेवणे, म्हणजेच जो आपल्याकडे प्रिंटआउट काढून ठेवलेला डेटा असेल किंवा बुक्समधील असेल किंवा आपल्या रेकॉर्ड फाईलमधील असेल, तो सगळं आपण काय करू शकतो, कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर कॉम्प्युटरमधील सॉफ्टवेअरमध्ये किंवा अजून कोणता सोर्स असेल त्यामध्ये आपण तो टाईप करून सेव्ह करून जतन करून ठेवू शकतो. तसेच ऑफिसमधील लेटर, प्रेझेंटेशन, प्रोजेक्ट यासारख्या गोष्टी बनवणे, म्हणजे आपण ऑफिसमध्ये एखादं लेटर बनवत असेल किंवा एखादा प्रेझेंटेशन बनवत असेल, प्रोजेक्ट बनवत असेल, यासारख्या गोष्टी बनवण्यासाठी याचा उपयोग होतो. तसेच ईमेल पाठवणे, वेबसाईट आणि ऑनलाईन फॉर्मच्या मदतीने data entry करणे यासाठी data entry ऑपरेटरचा उपयोग होतो. डेटा आपणास हव्या त्याप्रमाणे टायपिंग करून त्यावर किंवा आपल्या जवळ असलेल्या डेटावर ॲनालिसिस करण्यासाठी याचा उपयोग करतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याजवळ जो डेटा आहे त्यावर किंवा आपण जो टाईप केलेला डेटा आहे त्यावर आपल्याला ॲनालिसिस करायचं असेल तर त्यासाठी काय करतो आपण, data entry चा उपयोग करतो. त्याचप्रमाणे आपल्या ऑफिसमधील रिपोर्ट तयार करणे, त्या रिपोर्टचं ग्राफच्या माध्यमातून प्रेझेंटेशन करणे यासाठी सुद्धा data entry चा उपयोग केला जातो.
उदाहरणार्थ आपण एखादं लेटर बनवत असेल, रिझ्यूम बनवत असेल, प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, गुगल फॉर्म असेल, कंपनी प्रोडक्शन रिपोर्ट असेल, अकाउंट पेमेंट रिपोर्ट असेल किंवा सॉफ्टवेअर data entry असेल, या सगळ्यासाठी काय होतो, data entry चा उपयोग केला जातो. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे टाईप ऑफ data entry. यामध्ये पहिला आहे बेसिक data entry. जसे की बेसिक data entry म्हणजे काय, सिम्पल टायपिंग करणे, जे तुम्हाला दिलेलं असेल लेटर असेल किंवा एखादा पॅसेज असेल तो आहे असा बघून काय करायचा, टायपिंग करायचं, याला म्हणतात बेसिक data entry. त्यानंतर येतो फॉर्म फिलअप किंवा ऑनलाईन फॉर्म. तर तुम्हाला एखादा स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल किंवा अजून ऑफिसमध्ये एखादा रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरायचा असेल किंवा अजून कोणताही फॉर्म फिलअप असेल, मग तो ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, याला काय म्हणतो आपण form fill up data entry. त्यानंतर असतो सॉफ्टवेअर data entry आणि मॅन्युअल data entry. जर आपण data entry एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये करत असेल तर त्या सॉफ्टवेअर data entry म्हणतो. जर आपण समजा मॅन्युअल data entry करत, मॅन्युअल म्हणजे काय, M S Word, Excel, PowerPoint यामध्ये data entry करत असेल तर त्यास काय म्हणायचं, मॅन्युअल data entry. त्यानंतर डेटा मॅनेजमेंट हा पण एक आहे डेटेचा data entry चा प्रकार आहे. त्यानंतर डेटा अनालिसिस, जो आपण डेटा असेल तो अनालिसिस करण्यासाठी जर टाईप करत असेल तर त्यास डेटा अनालिसिस data entry टाईपमध्ये याचा समावेश होतो. त्यानंतर ईमेल असतील, एक्सेल असेल, वर्ड असेल, पॉवर पॉईंट असेल, या सगळ्याचा उपयोग समावेश काय होतो, data entry यामध्ये होतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत मॅन्युअल data entry वर्क म्हणजे काय. मॅन्युअलचा अर्थ काय होतो, तर आपण विदाउट सॉफ्टवेअर, कोणत्याही सॉफ्टवेअरचा उपयोग न करता वर्ड असेल, एक्सेल असेल किंवा पॉवर पॉईंट यासारख्या ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरच्या मदतीने data entry करत असेल तर, म्हणजे जर समजा स्पेसिफिक एखादं सॉफ्टवेअर कंपनीनं बनवून घेतलं असेल, तुम्ही ज्या कंपनीत काम करता किंवा तुम्ही जॉबला आहात तिथे त्या कंपनीने एक स्पेसिफिक सॉफ्टवेअर नाही बनवून घेतलं data entry साठी, तर तुम्ही काय करता, वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट सारख्या ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरचा उपयोग करता आणि त्यामध्ये data entry करता, त्यास काय म्हणायचं त्यास काय म्हणायचं मॅन्युअल data entry. याचा उपयोग करून लहान प्रमाणातील data entry ची कामे केली जातात. data entry वर्कमध्ये सर्वात जास्त वापर वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट या ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरचा केला जातो. त्यानंतर आहे बघा सॉफ्टवेअर data entry. याचा उपयोग ऑनलाईन वेबसाईटच्या मदतीने किंवा कंपनीने बनवलेल्या सॉफ्टवेअरच्या मदतीने data entry करण्यासाठी केला जातो. तुम्ही बघा जास्त करून काय होतं, काय काय भरपूर अशा कंपनीचं जे वर्क असतं data entry ते ऑनलाईन असतं, मग त्यांची वेबसाईट असते, वेबसाईटवर फॉर्म असतात किंवा त्यांचे सॉफ्टवेअर असतात, सॉफ्टवेअरमध्ये data entry करायला लागते, याला काय म्हणतो आपण सॉफ्टवेअर data entry म्हणतो. याचा उपयोग प्रामुख्याने एकसारखे फॉर्म टाईप data entry ची data entry करण्यासाठी केला जातो. म्हणजे सेम फॉर्म असेल, तुमच्याकडे शंभर कस्टमर असतील, शंभर कस्टमरचं सेम रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यासाठी सॉफ्टवेअर data entry यूज करतात.
data entry मध्ये वापरली जाणारी साधने. आता बघा, प्रामुख्याने data entry साठी काय काय वापरतो, तर यामध्ये ऑनलाईन वेबसाईट फॉर्म वापरतात, data entry सॉफ्टवेअर वापरतात, वर्ड, पॉवरपॉईंट, एक्सेल, आउटलुक यासारखे सुद्धा सॉफ्टवेअर प्रामुख्याने वापरले जातात. अशा प्रकारे आज आपण data entry operator कोर्सचा पहिला लेसन, लेसन नंबर एक, basic concept of data entry हा पाहिला आहे. तर तुम्हाला यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.